Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महानगरपालिका कर्मचारी यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळण्याकरिता शिवराष्ट्र सेना करणार अर्धनग्न आंदोलन. संतोष नवसुपे. महानगरपालिका कर्मचारी यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळण्याकरिता महापालिकेतील युनियन पदाधिकारी व कर्मचारी गेली आठ दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे कर्मचाऱ्यांची व्यथा जावी यासाठी आणि लवकरात लवकर सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळावा यासाठी महापालिका कर्मचारी उपोषणास बसले आहेत. गेली सहा ते सात दिवसांपासून अन्नत्याग केल्यामुळे कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने येणाऱ्या कुठल्याही वेळेत अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, अशी माहिती शिवराष्ट्र सेना पक्षाचे संतोष नवसुपे यांनी दिली.
आज शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं महानगरपालिका आवारात जे सात ते आठ दिवसापासून जे सातवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून जे आंदोलन कर्मचाऱ्यांचे चालू आहे, त्या आंदोलनाचा भाग हा नुसता कर्मचारी नसून शहरातील नागरिकांचाही त्याच्यात सहभाग पाहिजे. त्यामध्ये संघटनेचा, पक्षांचा, विविध नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग पाहिजे. नवे नवे या कर्मचाऱ्यांमुळं आपलं शहर सुंदर राहतं, आपण निरोगी राहतो. आपण त्यांच्यामुळेच आज संपूर्ण समस्येतून मोठमोठी महामारी आली, कोविडसारखा एकोणवीस कोविडसारखा जो काळ आपण पार केला, या संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या कष्टातून, त्यांच्या काम करण्यातून आपण या ठिकाणी पार करण्यात आलेला आहे. तरी शिवराष्ट्र सेनेचं एक कर्तव्य आहे. आज आम्ही आयुक्त साहेबांसंग चर्चा केली, त्या कर्मचाऱ्यांचे जे काही कौटुंबिक प्रश्न आहेत फार गंभीरतेने आज दिसतात. काही त्यांचे मुलं व्यसनाधीन होत चाललेले आहेत, काही ठिकाणी मुलं मुलींचे लग्न होतात, त्या ठिकाणी पैसा अपुरा पडला पडतोय, काही ठिकाणी घरात घरं नाही राहिला, काही ठिकाणी म्हणजे उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण वीस महानगरपालिकेला त्या ठिकाणी सातवा वेतन आयोगाचा लाभ दिलेला आहे आणि फक्त दोन महानगरपालिकांनी दिलेला नाही. का, कशासाठी ही सावत्र वागणूक का दिली का दिली जाते? हे शिवराष्ट्र सेनेच्या काही गोष्टी लक्षात आल्यानंतर लगेचच आमचे शिवराष्ट्र सेना भिंगार अध्यक्ष राकेश सारवान यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रशासनाला आणि शासनाला अर्धनग्न आंदोलनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. जर यांनी जर लवकरात लवकर या कर्मचाऱ्यांची सातवा वेतन आयोग आणि इतरही कामे पटकन केल्यास त्या ठिकाणी आम्ही आमचा जो इशारा आहे तो मागे घेऊ, नाहीतर आम्ही कुठल्याही क्षणी त्या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन करू, असं या ठिकाणी कुठल्याही क्षणी करू, असं या ठिकाणी आम्ही निक्ष ठासून सांगतो. आणि कर्मचाऱ्याला त्याचा न्याय हा मिळालाच पाहिजे. कर्मचारी सुखी, प्रजा सुखी आणि कर्मचारी सुखी तर राजा सुखी, अन्यथा त्या राज्याला काही अर्थ राहत नाही. जिथं ती त्याची प्रजा दुखी असेल, तिथं कर्मचारी दुखी असेल, त्या राजाला त्या शासनाला अर्थ राहत नाही. आणि आयुक्त साहेब हे शहराचे मेन बॉस आहेत, त्यांनी मुंबईमध्ये बसून त्या ठिकाणी प्रयत्न त्यांचे चालवलेले आहेत, त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. पण प्रजा जर दुखी असेल तर त्या गोष्टीला अर्थ उरणार नाही. म्हणून शिवराष्ट्र सेनेच्या वतीने पुनश्च एकदा सांगण्यात येते की लवकरात लवकर कर्मचाऱ्यांचा न्याय त्यांना मिळाला पाहिजे आणि शिवराष्ट्र सेना त्यांच्या पाठीशी शंभर टक्के उभी राहील.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.